काहून चालला तू घरी? संतोष घुले दादा राम राम. वाकर वानखेडे नमस्कार दादा, नमस्कार. स्वप्नील भाऊ नमस्कार. हा जेवण करून आलोय आत्ताच. थोडासा वरती माने साहेब नमस्कार. लाईटचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे खाली बसलोय पायऱ्यावर. सोलर लाईट आहे खाली. राम राम सर्वांना, राम राम, नमस्कार. एकोणीस फेब्रुवारीला पॉईंट दिला होता, उद्या घ्यायचा आहे. नावरा सोनवणे दादा, आता नावरा सध्या नाही येणं होणार माझं. तेरा चौदा तारखेपर्यंत तरी कुठं हलणं होणार नाही. आज जवळ गेलो होतो एका पॉईंटसाठी, एका कामानिमित्ताने. खूप भयानक ऊन आहे, बाईकवरती गेलो होतो. नमस्कार साहेब, महादेव पवार दादा. आणि आपले कालचे वन डेला पाच पॉईंट हिट झालेत आणि आज दोन बोरवेल हिट झालेत. तर या दोन दिवसामध्ये एकही पॉईंट आपला फेल झालेला नाही. कमी अधिक प्रमाणात पाणी मिळालं असेल. आता परिस्थिती जी आहे सर्वांना सांगण्याची गरज नाही. आता शेवटचा टायमिंग आहे उन्हाळ्याचं आणि यावेळेला चांगले चांगले बोर आता थांबून गेलेले आहेत. अशा वेळेला तुम्हाला एक इंच, दीड इंच, दोन इंच जे काय पाणी मिळालं आहे ते टिकाऊ पाणी मिळालं आहे. आणि पाणी तेव्हा टिकेल ज्या वेळेला तुम्ही त्या झाडा पाण्याचा वापर झाडं लावण्यासाठी कराल आणि बांधावरची झाडं तोडणार नाही.
आता तुम्ही म्हणत असाल की एवढे बोरवेल हिट झालेत तर त्यांचे व्हिडिओ का दाखवत नाही, एवढा वेळ भेटला नाही मित्रांनो. आणि ज्याला पाणी लागलं तो पुन्हा मुलाखत टाकत नाही, पुन्हा फोनही लावत नाही. आता जेवढे काही कॉन्टॅक्ट नंबर माझ्याकडे आहे त्याच्यासह तुम्हाला आहे मी एकाच दिवशी जे पाच पॉईंट हिट झाले त्यामध्ये आपला धाराशिवजवळचा एक ड्राय भाग आहे जिथे श्री महादेवाचं मंदिर आहे, तिथे मशीनचे सुद्धा पॉईंट फेल होते, तिथे सुद्धा आपल्याला दीड ते दोन इंच पाणी मिळालेलं आहे. दीड इंच तरी कंटिन्यू चालेल असा पॉईंट हिट झालेला आहे. एका शेतकऱ्याला एक इंच पाणी मिळालेलं आहे. त्यानंतर नगरच्या पॉईंटला दोन इंच पाणी मिळालेलं आहे. चांदवडचा काही अति ड्राय भाग आहे, ज्या भागामध्ये म्हणजे बापूंनी व्हिडिओ टाकलेला आहे मला, परंतु मुलाखत बाकी आहे की या वेळेला पाणी लागणं हे आश्चर्य वाटतंय त्या भागामध्ये दीड इंच. त्यानंतर आजच पाथर्डीजवळील शेवगाव नेवाशाच्या आतला जो भाग आहे तिथे सुद्धा दोन पॉईंट झालेत. एका पॉईंटला दोन इंच, एका पॉईंटला एक सव्वा इंच, म्हणजे साधारणतः पंचावन्न फुटाला दीड इंच पाणी लागलं आहे. एका पॉईंटला ऐंशी फुटाला सव्वा इंच पाणी लागलं आहे आणि टोटली दुसऱ्या पॉईंटला दोन इंच पाणी लागलं आहे. एकाच शेतकऱ्याचे दोन पॉईंट आहेत, एकाला दोन इंच आणि एकाला सव्वा ते दीड इंच असे पॉईंट हिट झालेले आहेत. कुठलीही अशुभ बातमी या तीन दिवसामध्ये नाही. मागच्या पाच दिवसामधला जर साधारणतः अंदाज आपण बघितला तर एक आळी फाट्याचा दूध डेअरीचा पॉईंट वगळता कुठल्याही पॉईंटला अपयश आपल्याला या आठवड्यामध्ये आलेलं दिसत नाही. मित्रांनो, चांगल्या चांगले पानाडे असतील किंवा पाणी शोधक असतील या वेळेला तुम्हाला जास्त फिरताना दिसत नाहीत. मी मागच्या आठ दिवसामध्ये जो काही रूट केला आहे त्यामधले सगळे रिझल्ट तुम्हाला दाखवणार आहे. विनंती एकच आहे, पॉईंट घेताना आम्ही उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त वापर हा पाण्याचा झाडासाठी आणि पिण्यासाठी करू. ज्यांनी ह्या गोष्टी टाळल्या त्यांचं पाणी निश्चित संपेल, याची काही उदाहरणं तुम्हाला मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि तुम्हाला आश्चर्यचकित करणारे काही व्हिडिओ शेतकऱ्याच्या मुलाखतीसह मोबाईल नंबरसह दाखवणार आहे की खरंच आपल्या क्षेत्रामध्ये असलेल्या देवस्थानच्या काही प्रॉब्लेम आपल्या क्षेत्राला असू शकतात का.
Yogesh Mulik, hi sir. आणि असे तीन पॉईंट तुम्हाला दाखवणार आहे की ज्यांनी फक्त देवाची स्थापना केली आणि लगेच पॉईंट चालू झालेत. मी ज्या क्षेत्रपाल देवतेचं तुम्हाला नेहमी सांगत असतो की जी जिवंत उदाहरणं या आठवड्यामधली आहेत ते शेतकरी त्यांच्या तोंडाने सांगतील किंवा लाईव्हमध्ये आपण व्हिडिओ कॉन्फरन्सला त्यांना घेऊ. दादा राम राम. जेवण झालं का? हो, जेवण झालं साहेब. परंतु एवढं निश्चित आहे की या व्हिडिओतून देव आहे की नाही तुम्हाला दिसणार आहे. आणि ज्यांच्या क्षेत्रात झाडं नाहीत त्यांच्या क्षेत्रात क कुठलंही देवाचं स्थान नाही, त्या क्षेत्रामध्ये देव नाही. ज्या क्षेत्रात झाडं आहेत त्या क्षेत्रामध्ये देवाचा वास आहे. आणि ज्यांचं झाडावर प्रेम आहे त्यांच्यावर देवाचं प्रेम राहील. राम राम सर, तुम्हाला पण राम राम. आणि आपण पावसाळ्यामध्ये जी काही शेतकरी झाडं लावणार आहेत त्यांचे व्हिडिओसुद्धा टाकणार आहोत. इच्छुक आता पावसाळा लागला की सगळे फोन लावणं बंद होतील, माझाही फोन कोणी उचलणार नाही अशी परिस्थिती येऊ शकते. परंतु ज्यांना ज्यांना पाणी मिळालं आहे त्यांनी पावसाळ्यामध्ये फोन करायचा आहे आवर्जून की आम्ही आम्हाला इतकं पाणी उन्हाळ्यामध्ये मिळालं आहे आणि यावर्षी आम्ही इतक्या इतक्या दहा झाडाची लागवड करतो आहोत, आम्हाला दोन इंच पाणी मिळालं आहे, आम्ही या वर्षाला पंचवीस तीस झाडाची लागवड करतो. फिक्स आपला पॉईंट डील करणार म्हणजे करणार. ठीक आहे दादा. आणि ज्यांनी झाडं लावली नाहीत मागच्या काही काळामध्ये दिलेल्या पॉईंटला त्यांचं पाणी संपत आलेलं आहे माझ्या पॉईंटचं वेळेवर. त्यामुळे निश्चितच माझे दिलेलेच काय कुणीही पॉईंट दिले असतील तर त्यांनी बांधाची झाडं प्रथमतः तोडायची नाहीत. या अगोदर तोडले असतील तर यानंतर मी न तोडता बांधावरच्या झाडाचं, लिंबाच्या झाडाचं किंवा जी बिनकाटेरी झाडं आहेत त्यांचं संगोपन करेल असं प्रण घ्या. नक्कीच तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच पाणी कमी पडणार नाही. तुमच्या कामापुरतं पाणी तुमच्या क्षेत्रामध्ये निश्चित तुम्हाला राहील. आणि ज्यांच्या बांधावरची झाडं भुईसपाट झालीत त्यांना एक थेंबही उन्हाळ्यामध्ये पाणी मिळणार नाही. आज मिळत असेल तरीसुद्धा ते लवकरच संपणार आहे.
हो, जेवण झालं. आज जो पॉईंट मी दिलेला आहे त्यांचे स्वप्नसुद्धा खूप मोठे आहेत. अशा संभाजीनगरच्या एका भागामध्ये त्यांनी काम केलं आहे की पासष्ट हजार झाडांची लागव लागवड त्यांनी केली की जे तेरा वर्षापूर्वी थांबलेले बोर पॉईंट होते ते आज चालू झालेत. ही सगळी कृपा या झाडांमुळे त्या परिसरावर झाली. तशीच आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना चांगल्या पद्धतीचं पाणी मिळावं, नियमित बोरवेल करून जी काय हानी या वातावरणाची होते आहे, धरणीची होते आहे, ती थांबवण्याचं कार्य करू आणि कुठंतरी या जगाला वाचवण्याचा एक प्रयत्न आपण सगळे शेतकरी बांधव मिळून करूयात. आणि ते फक्त झाडं वाचवा, झाडं लावा आणि झाडं जगवा या तीन गोष्टीतून साध्य होईल. तुम्ही आजूबाजूला असलेल्या शेतकऱ्यांचा अभ्यास करा की मागच्या दहा वर्षामध्ये ज्याने बांधाची, लिंबाची, गोंडीची झाडं तोडलीत त्याची परिस्थिती आज काय आहे काय आहे थोडासा बारकाईने अभ्यास करा आणि निश्चित तुमच्या लक्षात येईल की झाडं तोडणाऱ्याच्या पाठीमागे देव नाही. त्याच्या अडचणीत घरगुती अडचणी असतील, इतर काही क्षेत्रातल्या अडचणी असतील, ह्या यामध्ये खूप मोठी वाढ तुम्हाला झालेली नक्की दिसेल. त्यामुळं कृपया बांधावरची लिंबाची झाडं तरी किमान तोडू नका. ज्या झाडांना ज्या झाडांची आवश्यकता सर्वांना आहे. नांदेड रूट साधारण अठरा तारखेला होणार आहे, अठरा मेला. आणि कुठल्याही पॉईंटची शाश्वत गॅरंटी नाही आपल्या, हे पहिलंच मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. राम राम दातेसाहेब, ऑफिसर जोडी वाशिम नमस्कार. कदम भाऊ नमस्कार. हो द्यात पाथर्डीचे काही दिलेले पॉईंट होऊ द्यात, नंतर बघू. परंतु चौदा पंधरा मेपर्यंत मी कुठेही जाऊ शकणार नाही आसपासचा परिसर वगळता. वेळ असला तर आसपासच्या परिसरामध्ये जाणं होईल, थोड्याफार दोन तीन दिवस दिले जातील. एखादा दिवस म्हणजे कंटिन्यू नाही, पण एखादा दिवस दोन तीन दिवसातून देण्याचा प्रयत्न करू, ज्या दिवशी आपल्याकडे वेळ आहे. रामकृष्ण हरिदादा, गणेश काळे दादा, आमच्या शेतात एक एकर क्षेत्रात ठीक आहे गणेश भाऊ, तुम्ही फोन करा लाईव्ह संपल्यानंतर. तुम्ही अर्जंट फोन करा गणेश भाऊ गेवराईवाले. जय शिवराय, जय भीम. नांदेडला कधी रूट आहे? नांदेडला साधारणतः अठरा तारखेनंतर रूट आहे. लातूर सध्या येणं होणार नाही दादा, जास्त काही वेळ घेणार नाही या लाईव्हमध्ये. आणि येणारे उद्या सगळे व्हिडिओ मी एकाच व्हिडिओमध्ये टाकणार आहे, परत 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 तेच नाही. कोणाची टेस्टिंग झाली असेल नसेल झाली, आणि पंप टाकूनसुद्धा काही काहीच्या मुलाखती आतापर्यंत आलेल्या नाहीत. जा आहे ती परिस्थिती टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यांचे मोबाईल नंबर सापडले ते यूट्यूबला टाकून देणार आहे. ज्याला चौकशी करायची बाबा खरंच पाणी लागलंय का, किती लागलंय, काय लागलंय, त्यांनी ती करत बसा. म्हणजे विनाकारण येणाऱ्या प्रश्नांना मला तोंड द्यायची गरज नाही की हा हे खोटं आहे. तुम्ही त्यांना फोन करून विचारा तुम्ही कुठे राहतात, काय राहतात. त्यां त्यांच्यावर विश्वास नसला तर तिथे जाऊन बघा. ज्यांना संशय आहे त्यां त्यांच्यासाठी सांगतो. राजपूत दादा सटाणा केव्हा येणार? आत्ताच तर नाशिकवरून आलो होतो दादा. जेवण करा. जेवण आत्ताच केलंय, झोप नाही आहे रात्रीची आणि आता उन्हात होतो दिवसभर गाडीवर. ज्यांच्याकडे आलो त्यांना माहीत आहे मी रुमाल घेत नाही डोक्यावर. उन्हाने चमडं काळं पडलंय, त्यामुळे तसा दिसतोय चेहरा. माझं गाव बोरी आहे, मेहकर तालुक्यामध्ये, जिल्हा बुलढाणा. मोबाईल नंबर दिलेला आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये, तरीही सांगतो. परंतु पॉईंट शोधायला येण्यासाठी रूटसाठी या तेरा तारखेपर्यंत कुणी फोन करू नका, कारण शक्य नाही माझं. काही तुम्हाला मदत लागली, मार्गदर्शन लागलं तर ती नक्की मी फोनच्या माध्यमातून करू शकतो. तेवढ्यासाठी तुम्ही अवश्य फोन करा. परंतु आमच्याकडे या, कारण घरचं लग्न आहे, काकाच्या मुलाचं लग्न आहे सख्या. माझे कुठलेही कामं असते तर मी ते टाळले असते, परंतु ह्या गोष्टी नाही टाळता येणार.
संभाजीनगर बघूयात आता हे लग्न झाल्यानंतर. चला, तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा सांगतो, कालचे पाच आणि आजचे दोन असे सातही पॉईंट आपले हिट झालेले आहेत. नगरचा वगळता सगळे ड्राय भागातले पॉईंट आहेत आणि सरासरी सगळ्या पॉईंटला सत्तर ऐंशी फुटाच्या आत पाणी लागलं आहे, म्हणजे पहिल्या लाईन. शुभरात्री सर्वांना, धन्यवाद.